नमस्कार, the mama's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आषाढी एकादशी स्पेशल म्हणून मी आज आपल्यासाठी करणार आहे उपवासाची पनीर फ्रँकी. मग रेसिपीकडे वळूया. तर इथे मी घेतलेलं आहे राजगिऱ्याचं पीठ. हे मी केपरेचं राजगिरा घेतलेलं आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेऊ शकतात. मी इथे हे ह्या वाटीच्या मापाने 1.5 वाटी असं घेतलेलं आहे आणि एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे. या पिठामध्ये हा बटाटा खिसून आपल्याला ॲड करून ते पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि इथे मी घेतलेलं आहे पनीर आणि चीजच्या क्यूब्स घेतलेल्या आहेत 2. आणि चटणीसाठी इथे मी घेतलेलं आहे, हे बघा, हे चटणी बनवायची आपल्याला ग्रीन चटणी लागणार आहे, त्यासाठीचं हे सगळं साहित्य. एक लिंबू घेतला आहे अर्धा, सेंधा नमक आहे, उपवासाचं मीठ, साखर आहे, कोथिंबीर आहे, दांड्या आहेत कोथिंबीरीच्या, मिरची, आलं आणि पुदिनाची पानं घेतलेली आहेत. ही चटणी आपल्याला फ्रँकीसाठी लागणार आहे. आता इथे मी बटाटा ग्रेट करून राजगिराच्या पिठामध्ये घालून घेतलेला आहे. आता आपण सगळं मिक्स थोडंसं चवीनुसार त्याच्यात मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता ते पीठ आपण मळून घ्यायचं आहे. आधी नुसतंच मळून घ्यायचं आहे पाणी न घालता, मग कसं लागेल तसं थोडं थोडं करून त्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आधी नुसता बटाटा संपूर्ण पिठाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि असा हातामध्ये घेऊन थोडं थोडं पाणी घेऊनच ते पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पीठ बांधून झालं आहे. थोडंसं तेलाचा किंवा तुपाचा हात लावून पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि एक 10-12 मिनटं त्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण पनीर फ्राय करायला घेऊया. तर इथे मी तवा ठेवला आहे तापायला. आता ह्यावरती मी आता तूप घालत आहे. तुम्ही तूप किंवा तेल काही वापरू शकता. इथे मी तूप घेतलेलं आहे आणि पनीर असं मी लांब्या लांब्या साईजचं कट करून घेतलेलं आहे. तुम्ही कशाही प्रकारे कट करा, पण लांबे कट केलं की ते फ्रँकीमध्ये ठेवायला जास्त चांगलं वाटतं, म्हणून मी असे ठेवून घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित उलटे पालटे करून चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत चटणी करून घेऊ. तर इथे माझे पनीर व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. थोडेसे जास्त असे त्याला क्रिस्पी करायचे आहेत. आणि इथे माझी चटणीसुद्धा वाटून झालेली आहे. आता आपण चपाती लाटायला घेऊया. तर इथे आता हे पीठ मी पुन्हा थोडंसं मळून घेणार आहे आणि एक छान असं व्यवस्थित गोळे करायचे आपल्याला एक सेम आकाराचे. हे बघा, असं व्यवस्थित गोळा करायचा आहे, चपातीसारखं ते व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे आणि त्याला राजगिऱ्याचं पीठमध्ये ते घोळवून घ्यायचं आहे. हे बघा, हे राजगिऱ्याचंच पीठ आहे, त्याच्यामध्येच मी घोळवून घेतलेलं आहे. आणि आता एक चांगली मोठ्या किंवा मध्यम आकाराची अशी एक चपाती लाटून घ्यायची आहे. हे बघा, इथे माझी ही अशी एवढ्या आकाराची जवळजवळ 9 इंचाच्या आकाराची माझी चपाती लाटून झालेली आहे. आता आपण ती शेकून घेऊया. हे बघा, अशी जशी आपली नेहमीची चपाती आपण शेकतो तशीच शेकायची आहे, वेगळं असं काहीच नाही आहे. आता चपाती पलटी करून घ्यायची आहे आणि ह्याला फक्त तुपामध्ये बुडवलेला चमचा त्याच्यावरती फिरवायचा आहे. तूप खूप लावायचं नाही आहे, फक्त चमचा असा फिरवायचा आहे. बघा, हा असा चमचा सगळीकडनं फिरवून घ्यायचा आहे. असं दोन्ही बाजूनी करून ती व्यवस्थित चपाती आपल्याला शेकून घ्यायची आहे. तर इथे आपली चपाती छान शेकली गेलेली आहे. अशाच प्रकारे बाकीच्या चपात्या पण करून घ्यायच्या आहेत. सगळ्या चपात्या एकदा करून घेतल्या की मग आपल्याला फ्रँकी एकदा बनवायला घ्यायच्या आहेत सगळ्या. आता आपण फ्रँकी बनवायला घेऊया. तर इथे आधी आपली चपाती ठेवून घ्यायची आहे. खूप सिंपल आणि एकदम साधी सोपी पण छान रेसिपी आहे. आपली बनवलेली हिरवी चटणी आहे ती ह्याच्यावरती व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायची आहे सगळीकडनं. आणि त्याच्यावर आता आपण फ्राय केलेले पनीर व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे सगळे पनीर व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. आणि आता त्याच्यावरती आपल्याला चीज स्प्रेड करायचं आहे. हे बघा, असं असं सगळं छान उपवासाला असेल तर कोणाला उपवास करायला कंटाळा येईल. असं छान स्प्रेड करून घेतलं की मग त्याला व्यवस्थित घट्ट असं रोल करून घ्यायचं आहे. हे बघा, ह्याप्रमाणे. आता हा रोल तुम्ही असाही खाऊ शकतात किंवा फ्राय करूनही खाऊ शकतात. तर इथे मी तो फ्राय करणार आहे. तर इथे मी तूप घातलं आहे थोडंसं तव्यावरती आणि फ्रँकी फ्राय करायला ठेवलेली आहे. ती व्यवस्थित दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे छान शेकून घ्यायची आहे दोन्ही बाजूनी. तर त्याला छान पलटी करून घ्यायची आहे. बघा, छान झाली ना, शेकली गेली मस्त. अशी छान खरपूस शेकून घ्यायची ती. आणि आता आपण फ्रँकी कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता फ्रँकी खूपच छान अशी झालेली आहे. मध्ये चीजसुद्धा छान मेल्ट झालेला आहे. बघा, कोणालाही खायला ती आवडेल अगदी मस्त अशी. अशा प्रकारे आपली छान उपवासाची पनीर फ्रँकी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपीसाठी the mamma's रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.